नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. आज गुढीपाडवा, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. कोकणासह सर्वत्र गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा. मराठी नववर्षानिमित्त शोभायात्रा, मिरवणुकांचे आयोजन. गुढीपाडव्याच्या दिवशी गाणं म्हणत नदीला वाहतात दारूची धार. चिपळूणमध्ये नदीला दारूची धार सोडण्याची पारंपरिक प्रथा. राणेंनी आपला पक्ष भाजपमुळेच विसर्जित केला, आता उरलेला स्वाभिमान सुद्धा विसर्जित केला की काय? आमदार वैभव नाईकांनी नारायण राणेंना पुन्हा डिवचले. आणि पंधरा एप्रिल नंतर पर्यटकांचा हंगाम सुरू होणार. शाळांना सुट्ट्या लागल्यानंतर कोकणातील पर्यटन स्थळे बहरणार. दापोलीतील हॉटेल व्यावसायिकांनी व्यक्त केला विश्वास. पाहुयात सविस्तर वृत्त. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, आला चैत्र पाडवा. याचप्रमाणे आज चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्ष मोठ्या उत्साहात, आनंदात आणि मंगलमय वातावरणात साजरा झाला. खेड शहरातील तीनबत्ती नाका या ठिकाणी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी हॅथवे आणि माझे कोकणच्या कार्यालयासमोर उभारलेल्या चैतन्याच्या गुढीची मनोभावे पूजा केली. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, हॅथवे साई स्टार खेडच्या व्यवस्थापिका ममता आमरे गिल्डा, माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम, सहसंपादक नंदेश खेडेकर, रामदास मुरकुटे, मनोज भोसले यांच्यासह हॅथवे साई स्टार खेडचे सर्व सदस्य तसेच माझे कोकण न्यूज चॅनलच्या स्टाफमधील सर्वजण उपस्थित होते. हॅथवे बिल्डिंग समोर गुढी उभारल्यानंतर खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉलच्या समोर देखील लावण्यात आलेल्या गुढीचे मनोभावे पूजन करून सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील लोटे आणि घाणेकुंटमधील ग्रामस्थांनी गुढीपाडव्याच्या निमित्तानं हिंदू नववर्षाचे स्वागत करण्यास एकत्रितपणे शोभायात्रा काढली. ही शोभायात्रा लोटे माळवाडी येथून श्री हनुमान मंदिर येथे सुरू होऊन घाणेकुंठ येथील श्री राधाकृष्ण मंदिराजवळ या शोभायात्रेची सांगता करण्यात आली. दोन्ही गावातील नागरिक, अबालवृद्ध, युवा वर्गानं यात सहभाग नोंदवला. ढोल, ताशा आणि टाळ मृदुंगाच्या गजरात नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. शोभायात्रेतील चित्ररथामध्ये श्रीराम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमान यांचा जिवंत देखावा हा विशेष लक्षवेधी ठरला. लोटे आणि घाणेकुंडमध्ये अशा प्रकारची शोभायात्रा गेली आठ ते दहा वर्ष काढली जाते.
महाराष्ट्रात किंबहुना कोकणात वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरामध्ये गोवळकोट नदीकिनारी राहणाऱ्या भोई समाजात गुढीपाडव्यानिमित्त नदीला दारूची धार सोडण्याची प्रथा आहे. भोई समाज हा नदीतील मासेमारीवर अवलंबून असणारा समाज, त्यामुळे गुढीपाडव्यानिमित्त म्हणजेच मराठी नवीन वर्षानिमित्त ज्या नदीमधून मासेमारी केली जाते त्या नदीला चक्क दारूची धार सोडण्याची पारंपरिक प्रथा अनेक वर्षांपासून जोपासली जाते. यावेळी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत जवळपास शंभर ते दीडशे मंडळी वाशिष्ठी नदीच्या एका बेटावर जातात. त्या ठिकाणी नदीला दारूची धार वाहिली जाते, देवाला अर्ज घातला जातो आणि मग चहापानाचा कार्यक्रम होतो.
अ, भोई समाजाच्या वतीनं दरवर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे आजच्या गुढीपाडव्याच्या दिवशी समुद्राचं पूजन केलं जातं. या अर्थाने की भोई समाज हा समुद्राच्या कडेला, नदीच्या कडेला वसलेला असतो आणि प्रामुख्यानं मच्छीमारी हा व्यवसाय हा भोई समाजाचा आहे. त्या भोई समाजाच्या माध्यमातून दरवर्षी नदीची पूजा केली जाते, समुद्राची पूजा केली जाते आणि तो हा गुढीपाडव्याचा दिवस आहे, म्हणजे मराठी वर्षाचा पहिला दिवस आणि त्या निमित्तानं दर्या दर्यासागराची पूजा केली जाते. त्या निमित्ताने सर्व अ, भोई बांधव आणि नदी लग लगत राहणारे, समुद्राच्या लगत राहणारे सर्व जे काही बांधव आहेत ते सर्व येऊन समुद्राची पूजा करतात आणि तो आजचा दिवस आहे प्रामुख्यानं. आणि समुद्राकडे, नदी मा- मातेकडे आम्ही अशी आराधना करतो की जो हा मच्छीचा व्यवसाय आहे तो व्यवस्थितपणे चालू राहू दे, त्यामध्ये काय अ, कुणाकडनं काय चळचूळ झाली असेल वर्षभरात ती सर्वांना माफ कर आणि असाच परंपरागत चालू असलेला हा व्यवसाय पूर्ण व्यवस्थितपणे चालू राहू दे, याच्यापेक्षाही चांगला व्यवसाय चालू राहू दे. अन्य जे काही व्यवसाय असतील नदीच्या अ, पात्रामध्ये ज- लोकांचे चालू असतील तेही व्यवस्थितरित्या चालू दे, अशी मी धरणी माते, अ, न- समुद्राच्या चरणी, नदी मातेच्या चरणी अ, प्रार्थना करतो आणि सर्वांना सुखपती दे अशी विनंती करतो. करंजेश्वर की जय. वेगळी माहिती आहे. अ, नदी मातेची पूजा करताना एक पू- पूर्व परंपरागत अशी प्रथा आहे की दारू म्हणजे गावठी दारू जी असते ती दारू एका दो दोन ग्लासांमध्ये घेऊन अ, दोन भाविक वेगवेगळ्या दिशेने दुसरीकडे तोंड करून ती धार या समुद्राला अर्पण करतात, अशी पर परंपरागत प्रथा आहे. त्याच्यामुळे अ, सर्वांना त्या बाबतीतही अशी नदीमातेला विनंती की सर्वांना सुखी ठेव, समृद्धी दे.
आज गुढीपाडवा या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. कोकणात आज सर्वत्र गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. देशात विशेषतः महाराष्ट्रात हा सण साजरा होत असतानाच रत्नागिरीमध्ये गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या निमित्तानं भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. या शोभायात्रेत अनेक संस्था मंडळांनी सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. या शोभायात्रेत रत्नागिरी शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. अबालवृद्ध सर्वांनीच या शोभायात्रेत सहभाग घेतला. यावेळी पालकमंत्री नामदार उदय सामंत हे देखील या शोभायात्रेत सहभागी झाले होते. विविध ऐतिहासिक पौराणिक देखाव्यांसह ही शोभायात्रा निघाली.
सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, कोकणातल्या तमाम जनतेला मराठी नववर्षाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येवो ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर नववर्षाची सुरुवात करत असताना आचारसंहिता देखील लागलेली आहे, पण मला खात्री आहे की पुढच्या गुढीपाडव्याला आपण ज्यावेळी पुन्हा एकदा एकत्र जमू त्यावेळी नरेंद्र मोदी साहेबच देशाचे पंतप्रधान असतील याची मला पूर्ण खात्री आहे. या दोन तीन दिवसामध्ये हा तिढा संपेल, कारण नाशिक, ठाणा, पालघर, साऊथ मुंबई आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांवर चर्चा सुरू आहे. महायुतीमार्फत शिवसेनेनं देखील या जागेवर दावा केलेला आहे, भाजपनं देखील दावा केलेला आहे, परंतु याचा सगळा निर्णय स्वतः eknath shinde साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा घेतील आणि महायुतीचा जो कोण उमेदवार असेल तो निवडून येईल.
चैत्र महिन्याची चाहूल लागली की मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा महाराष्ट्रातील चैतन्याचा सण. या सणाला स्त्री अस्मितेचं प्रतीक म्हणून साजरा करण्याची प्रथा गेल्या बारा वर्षांपूर्वी पेण शहरात सुरू झाली. महिला अत्याचार विरोधी मंच आणि अंकुर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं पेण येथे महात्मा गांधी वाचनालयात सार्वजनिकरित्या महिला वाजत गाजत मिरवणुकीद्वारे गुढी उभारतात. यंदाही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाचे औचित्य साधून मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. या मिरवणुकीत सर्व जाती, धर्माच्या आणि वर्गाच्या महिला उपस्थित राहून सार्वजनिकरित्या गुढी उभारून समतेचा संदेश देण्यात आला. हा उपक्रम सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारा असून स्त्रियांची अस्मिता जागृत करणारा आहे. तर या कार्यक्रमामध्ये सर्व स्तरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील ए पी एम सी फळ मार्केटमध्ये आज पंचावन्न हजारपेक्षा जास्त आंब्यांच्या पेट्या दाखल झाल्या असून आंब्यांची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी आंबा खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. तसेच व्यापारी संजय पानसरे यांच्यासह इतर व्यापाऱ्यांनी आंब्याची पूजा करून पाचशे पेक्षा जास्त पेट्या या अमेरिकेमध्ये पाठवण्यात आल्या. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आंब्याची पूजा करून आजपासून आंबा विक्रीला चांगली सुरुवात झाली आहे. यावर्षी जानेवारीपासूनच आंबा सुरू झाला होता, मात्र खरी सुरुवात गुढीपाडव्याचा सण साजरा करून आज करण्यात आली. सध्या आंब्याचे दर हे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्यामध्ये आहेत. तीनशे रुपयांपासून ते नऊशे रुपयांपर्यंत आंब्याचे दर असल्यानं आंबा खवय्यांसाठी खुशखबर असल्याचं व्यापारी संजय पानसरे यांनी सांगितलंय.
तर आज पाडवा आहे. आज आम्ही लास्ट दीड महिन्यापासून चालू आहे आमचं एक्सपोर्ट्स आणि आहे डिमांड मोठ्या प्रमाणात आहे. यावर्षी चांगले असं आहे की ते क्रॉप चांगला आहे, शेतकरीला रेट पण चांगला मिळेल आणि क्वालिटी पण चांगली येते. आणि तीन वर्षानंतर हे चांगले क्रॉप आलेले आहे आणि डिमांड पण आहे. आज पाडवाला मी बघितलं, डिमांड म्हणजे इन्कम आवक जी आहे चांगली आवक आहे. आणि अमेरिकाला जे आमचे खास करून जे इंडियन्स लोक जे आहे त्या लोकांना हापूसच जास्त आवडते. ज्याच्यात पण जास्त महाराष्ट्राचे जे असते ते हापूसशिवाय दुसरे खात नाही. पण मध्ये हापूसमध्ये जे प्रॉब्लेम येत होता, स्पॉन्जी येत होता, म्हणून ते काय आम्ही केसरवर फोकस केलेलं होता. पण आंबा हे हापूसच्या बरोबर केसरची पण डिमांड आहे यावर्षी. आणि मराठवाडा आणि हे टोटल महाराष्ट्राचे जे केसर जे आहे लवकर थोडं आलेलं आहे, त्याप्रमाणे रेट पण चांगले मिळायला लागलेले आहे शेतकरींना. अमेरिकेला आता तीस डॉलर ते पस्तीस डॉलर, ते काय प्रत्येक सेक्टर वाईज ते फ्रेट जास्त असते. कुठे साडेतीनशे आहे, कुठे साडेचारशे रुपये किलो फ्रेट आहे, म्हणून थोडासा डिफरन्स आहे. Average thirty dollar to thirty five dollar असं रेट आहे.
आज आता पाडव्याच्या मुहूर्तावरती वर्ष सालाबादाप्रमाणे यंदा आपण नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती रितसर पूजा करून आंब्याच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. आपण स्वतः पाहिलेलं असतं की आज पाडव्याच्या मुहूर्तावरती गिरायक फार मोठ्या प्रमाणामध्ये आंबे खरेदी करत असतात. आपली जर जुनी परंपरा जर बघितली तर शेतकरी वर्ग सुद्धा पाडव्याच्या मुहूर्तावरती आंबा मुंबई विक्रीला पाठवत होता आणि गिरायक सुद्धा पाडव्याच्या मुहूर्तावरती आंब्याचा व्यवसाय चालू करत होते. परंतु आता काळ बदली होत चाललेला आहे. यंदाचा यंदाचा जर दोन हजार चोवीसचा जर आपण आंबा हंगामाचा विचार केला तर यंदा जानेवारीपासून आंबा चालू झालेला आहे आणि गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा आंब्याची आवक सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांना यावर्षी पाडव्याला आंबे मुबलक भावात चांगले व्यवस्थित खायला मिळणार आहेत, ही पाडव्याच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे. आज आज कमीत कमी मार्केटमध्ये पंचावन्न हजार पेट्या तरी आज मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावेळेला डबल अडीच पट आवक यंदा झालेली आहे आणि हे निश्चितपणानं आंबा खवया खवय्यांना एक चांगली गुड न्यूज आहे.
तर यंदा सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाची धामधूम सुरू होणार आहे. कोकण रेल्वे मार्गावर सोडण्यात येणाऱ्या रेल्वे गाड्यांचे आरक्षण एकशे वीस दिवस आधीच म्हणजेच दहा मे पासून खुले होणार असल्यानं गणेश भक्त कमालीचे सुखावले आहेत. नियमित रेल्वे गाड्यांसह गणपती स्पेशल गाड्यांची आरक्षित तिकिटे मिळण्यासाठी चाकरमान्यांची तिकीट खिडक्यांवर चढाओढ सुरू होणार आहे. गणेशोत्सवासाठी लाखो चाकरमानी कोकणात दाखल होतात. यंदा सात सप्टेंबरला गणरायाचं आगमन होणार आहे. कोकण मार्गावर नेमका किती गणपती स्पेशल गाड्या चालणार हे अद्याप रेल्वे प्रशासनानं जाहीर केलं नसलं तरी दहा मे पासून गणेशोत्सवात धावणाऱ्या गाड्यांचे आरक्षण खुले होणार आहे. यामुळे चाकरमान्यांना गणपतीसाठी गावी येण्याचे नियोजन करणे आता सुखकर होणार आहे. रायगडमधील पेण तालुक्यातील दुष्मी गावची सुकन्या साक्षी पाटील ही पंचक्रोशीतील पहिली नौदल सैनिक ठरली असून अवघ्या अठराव्या वर्षी भारतीय नौदलात भरती झाल्याबद्दल गरुड झेप अकॅडमी, ग्राम संवर्धन सामाजिक संस्था, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा यांच्यासह विविध राजकीय सामाजिक संघटनांकडून नौदल सैनिक कुमारी साक्षी पाटील हिचा सन्मान करण्यात आला. मंगळवारी गुढीपाडव्याच्या दिवशी ठाकूरपाडा येथील शिवमंदिराच्या सभागृहात पार पडलेल्या सत्कार समारंभास गरुड झेप अकॅडमी आणि साक्षी पाटीलचे मार्गदर्शक माजी सैनिक सुभेदार रमेश सर, प्रदीप प्रजापती, जोशी सर, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, पोलीस पाटील रमेश कांबळे, गोपीनाथ ठाकूर, महेंद्र घरत, सुभाष पाटील, उद्योजक मधुकर भगत, निवृत्त पोलीस अधिकारी महादेव घरत, नितीन घरत, भालचंद्र खरिवले, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. खेड तालुक्यातील लोटे घाणेकुंट येथील महामार्गाच्या दोन्ही बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडवरील बेशिस्त पार्किंगमुळे वाहतुकीची कोंडी वारंवार होत आहे. महामार्गाचे चौपदरीकरण झाल्यानंतर लोठे घाणेकुंट येथे महामार्गाच्या पूर्वेला आणि पश्चिमेला सर्व्हिस रोड तयार करण्यात आला. संबंधित ठेकेदाराने त्या सर्व्हिस रोडचं काम अद्यापही पूर्णत्वास नेलं नाही. अशा परिस्थितीत या दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडवर काही बेशिस्त वाहन चालक आणि मालक बेदरकारपणे वाहन पार्किंग करतात आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. परिणामी येथून मार्गक्रमण करणाऱ्या S T buses, school buses यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. रायगडमध्ये महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे तर महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळते. त्यामुळे आता कोणाचं पारडं जड आणि निकाल कोणाच्या बाजूने लागणार यावर आमदार महेंद्र दळवी यांनी भाष्य केलंय.
नाही नाही पहिली लोकसभेची निवडणूक असल्यामुळे प्रत्येकाच्या विधानसभेच्या मतदारसंघामधलं काम तर बघितलं जाईल, त्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे. तर राजकारणामध्ये आजचं उद्या असतं असं नाही आहे, तर त्यामुळे विधानसभेला जे काय चित्र उभं राहील त्याला सामोरं जाण्याची आमची निश्चित तयारी आहे. कारण गेल्या स साडेचार वर्षामध्ये भरतशेठ असतील, महेंद्र थोरवे असेल, मी असेल किंवा महायुतीचे सगळे आमदार असतील, त्यांनी अतिशय उल्लेखनीय काम जनमानसामध्ये जाऊन केलेलं आहे, त्याचा फायदा निश्चित होईल. आज आपण जो प्रश्न विचारला लोकसभेच्या मा माध्यमातून उद्या विधानसभेला अशाच पद्धतीचं झालं तर काय होणार, तर काय होणार, महायुती अबाधित राहणार. तर प्रत्येकाला एकामेकाची गरज निश्चित आहे. त्याच्यामुळे केंद्रात मोदी साहेबांचं सरकार येणार आहे, त्याच्यामध्ये इथले खासदार उद्या निवडून गेल्यानंतर मंत्री होतील, त्यामुळे तटकरे साहेबांच्या बाजूने योगदान निश्चित होईल असं मला प्रामाणिक मत आहे. म्हणून कुठेही जातीभेद मतभेद असं राहणार नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि जो प्रामाणिक काम करतो त्याला योगदान निश्चित होईल. कास्ट वाईज बोलण्यापेक्षा जनमानसामध्ये काम त्यांचं निश्चित तटकरे साहेबांचं असल्यामुळे मला असं वाटत नाही बुद्धिस्ट माझे असतील किंवा माझा मुस्लिम समाज असेल किंवा इतर एस सी समाज असतील, बाकी सगळे असतील, तर ते प्रामाणिकपणे आम्ही सगळ्या भागामध्ये काम केलं असल्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने काम करणारा नेता म्हणून त्यांना योगदान निश्चित मिळेल. मी कुठली बाजू असते कोणाच्या बाजूने असं सांगणार नाही आहे, पण एकंदर जो आरोप केला जातो की बाबा माझा मुस्लिम बांधव करेल का, तर कामास्वरूपात निश्चित करेल, त्याच्यामध्ये काय मला असं वाटत नाही. ज्याचं काम आहे त्याला लोक मत प्रामाणिकपणे मत देतील.
रायगड लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे तर महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यात लढत आहे. शिंदे शिवसेना आणि भाजप यांच्या महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना साथ आहे, तर शेकाप आणि अन्य मित्रपक्षांची अनंत गीते यांना साथ आहे. ही निवडणूक कशी असेल, कुणाचं पारडं जड असेल यावर अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
विषयी कमी जास्त बोलणं उचित नाही, तर त्या दोन नेत्यांमधली ती जुगलबंदी परिभाषा आहे. मी तर आमदार आहे आणि मी कोणाविषयी कसं बोलू, पण दोघांचं काम निश्चित आहे, त्याच्यामुळे लोकांना जे भावलं ते लोक उत्तर या निवडणुकीत देतील. पण माझी पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरे साहेबांचं पारडं निश्चित जड आहे, कारण महायुतीमध्ये सहा सहापैकी पाच आमदार आम्ही एका साईडला असल्यामुळे प्रत्येकाचं मतदारसंघातलं काम हे तटकरे साहेबांना मतदान देऊन जाईल असं मला पूर्ण वाटतं. नाही, ती जादू संपलेली आहे, त्यामुळे मी त्यांच्याविषयी काय बोलू. खरं तर काही काळी होतं दत्ता पाटील प्रभाकर पाटलांच्या त्या कारकिर्दीमध्ये लोकनेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं, पण मला असं वाटतं ना तुम्ही ज्यांचं नाव घेतलं मला असं अजिबात वाटत नाही आहे. आज माझी जादू चालते, त्यामध्ये निश्चित <laughs> साध्य होणार. एकेकाळी तेही माझे नेते राहिलेले आहेत, आदर तर निश्चित आहे, पण महायुतीच्या माध्यमातून मी आमदार असल्यामुळे तो धर्म पाळला पाहिजे. त्याच्यामुळे विचारधारा जरी वेगळी असली तरी चर्चेअंती जे आपण रिस्पेक्ट करतो तो कायमस्वरूपी राहणार आहे.
नारायण राणेंनी आपला स्वाभिमान पक्ष भाजपमुळेच विसर्जित केला होता, परंतु आता त्यांच्यामध्ये उरलेला स्वाभिमान सुद्धा त्यांनी विसर्जित केला की काय असा प्रश्न निर्माण झालाय, असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी पुन्हा एकदा राणेंच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय.
नारायण राणेंची उमेदवारी आज जाहीर होणार होती, ती पण आता उमेदवारी जाहीर झाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं तर राणेंनी याआधी आपला असलेला स्वाभिमान पक्ष भाजपच्या मुळे स्वाभिमान पक्ष विसर्जित केला होता, परंतु आज त्यांनी त्यांच्यामध्ये उरलेला स्वाभिमानसुद्धा आता विसर्जित केला की काय हा प्रश्न आता आमच्यासमोर आहे. कारण रवी राणांची उमेदवारी, त्यांच्या पत्नीची उमेदवारी रवी राणांच्या पक्षाचा राजीनामा देऊन नवनीत राणांची उमेदवारी भाजपमध्ये काल प्रवेश केला आणि आज उमेदवारी जाहीर झाली असं बघितलं असेल. परंतु राणे गेले दहा दिवस सांगतायत की माझी उमेदवारी उद्या जाहीर होईल, परवा जाहीर होईल. त्याचबरोबर त्यांच्या मिरवणुकीच्या मी ची तयारीसुद्धा सुरू आहे, त्यांना पण थांबायला आज सांगतायत, उद्या सांगतायत आणि दुसरीकडे मात्र मेळावे घेऊन आपल्यालाच उमेदवारी असं सांगतायत. आणि त्यामुळे जर राणेंकडे स्वाभिमान शिल्लक राहिला असेल तर आता जरी उमेदवारी मिळाली तरी त्यांनी ती घेता कामा नये, तरच तो स्वाभिमान आणि राणेंच्या शब्दाला काहीतरी अर्थ राहील असं आता आमचं म्हणणं आहे.
सांगलीमध्ये महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीबाबत संभ्रम असल्याचं पाहायला मिळतंय. यावर आता रत्नागिरी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी भाष्य केलंय. पाहुयात काय म्हणालेत मंत्री उदय सामंत.
हे सांगलीमध्ये महाविकास आघाडीत संभ्रम आहे अशातला भाग नाही, देशातच संभ्रम आहे. त्याच्यामुळे सांगलीपुरतं मर्यादित बोलण्याची काही आवश्यकता नाही. ज्यांच्या अलायन्समध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही त्या अलायन्सवर बोलण्याचं काय गरजच नाही. त्यांनी स्वतः पराभव स्वीकारलेला आहे. आणि कालचा जाहीरनामा मी ज्यावेळी बघितला त्यावेळी ह्याला एक लाख रुपये देतो, त्याला दोन लाख रुपये देतो, त्याला पाच लाख रुपये देतो. जे निवडूनच येणार आहेत, येणार नाही आहेत, त्यांनी आश्वासन द्यायला काही फरक पडत नाही. उद्या मी निवडून येणार नाही मला माहीत असताना मी प्रत्येकाला पंधरा लाख रुपये देतो हे पण सांगू शकतो. त्याच्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही. जी लोकं स्वतःच्या अलायन्समधला उमेदवार ठरवू शकत नाहीत ते देशाचं राजकारण करू शकत नाही.
रोहा तालुक्यातील वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेल्या ऐनघर पंचक्रोशीचा चाळीसावा अखंड हरिनाम सप्ताह परंपरेनुसार यजमान हेदवली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सहा एप्रिल ते नऊ एप्रिल या कालावधीत गेले चार दिवस हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन पंचक्रोशीतील सर्व भाविक ग्रामस्थ भक्तांनी आनंद लुटला. तर आयोजित सप्ताहात ग्रंथराज श्री संत ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, हरिजागर, त्याचबरोबर दररोज नित्य काकडा आरती, तर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांची कीर्तनरूपी सेवा असे विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम या सप्ताह महोत्सवात आयोजित करण्यात आले होते. आठ एप्रिल रोजी सप्ताहाच्या सांगता समारंभापूर्व संध्येला झी टॉकीज फेम कीर्तन सम्राट हरिभक्त परायण पुरुषोत्तम दादा महाराज पाटील शिरूर देवाची आळंदी यांनी कीर्तन सेवा दिली. या प्रसंगी हेदवली ग्रामस्थ, महिला तसेच एनघर पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि सध्या फेब्रुवारी महिन्यापासून पर्यटकांविना असणाऱ्या दापोली पर्यटन क्षेत्राला अर्थात मिनी महाबळेश्वरमध्ये पंधरा एप्रिलनंतर पुन्हा पर्यटक गर्दी करतील अशी माहिती लाडघर येथील हॉटेल व्यावसायिक नरेश पेडणेकर यांनी दिली आहे. सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असल्यानं पर्यटकांची पावलं पर्यटन क्षेत्रांकडे वळत नाहीत, परंतु पंधरा एप्रिलनंतर परीक्षा संपत असल्याने आणि शाळांना सुट्ट्या लागत असल्याकारणानं पर्यटकांनी मिनी महाबळेश्वर बहरणार आहे. पर्यटकांनी एप्रिल महिन्यामध्ये हॉटेल बुकिंग करण्यास सुरुवात केली असल्याचं समोर आलंय. दापोली तालुक्यातील कर्दे, मुरुड, लाडघर, हरणे, पाळंदे, अंजरले, केळशी या गावांमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी होते. मात्र सध्या पर्यटक नसल्यानं समुद्रकिनारी शांतता पाहायला मिळते. परंतु पंधरा एप्रिल नंतर पर्यटक दापोली समुद्रकिनाऱ्यांवर मोठ्या संख्येनं दिसून येतील असा विश्वास दापोलीतील हॉटेल व्यावसायिकांनी व्यक्त केला आहे. यासह वेळ झाली आहे बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.